Hello students. Today we are going to play one more interesting and joyful game, and the name of the game is
Mind Game.
Correct, Mind Game. बघा, बुद्धीला चालना देणारा आपण खेळ खेळणार आहोत. Ready for the game? चला, त्याच्या पहिले त्याच्या रूल्स तर समजून घेतले पाहिजेत की नाही? हो का? तर तुमच्या समोर काय ठेवलेलं आहे? इथे किती त्रिकोण आहेत?
3.
1,
2, 3.
म्हणजे आता तुमच्या समोर 3 त्रिकोण आहेत. मग याच्यापासून काय बनवायचंय सांगते. 3 त्रिकोणांपासून एकच त्रिकोण बनवायचा. किती?
एकच.
कोणत्या पण 3 स्टिक तुम्ही हलवू शकता, तुम्हाला हव्या तिथे ठेवू शकता. नाही, 3 स्टिक, 3 स्टिक कुठेही ठेवायच्या आणि काय तयार करायचा? एकच त्रिकोण. सुंदरम, किती? एक त्रिकोण तयार करायचा. गेम समजलाय? अगदी इझी गेम आहे. ओके, तुम्हाला 3 चान्स मिळणार, 3 चान्स आणि एक त्रिकोण बनवायचा. Ready? Start from the Pari then. Pari, ready for the game?
हो.
Okay, start बेटा. Okay, first chance. परीला पहिला चान्स आहे. आता बघूया परीला जमतंय का. Okay, second chance and last chance. Pari, Pari बेटा, किती झाले मोज बरं आता त्रिकोण?
1, 2, 3.
मी काय सांगितलं होतं?
एकच.
एकच बनवायचा होता आहे की नाही? पण ठीक आहे, चला, परीला जमलं नाही पण काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेवा. कार्तिकी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा कार्तिकीचा. Second chance. Okay, ते स्टिक पुन्हा तसेच ठेवायले. आणखीन एक चान्स हा, लास्ट चान्स. बघा, 3 त्रिकोण आहे, त्याचा एकच बनवायचा आहे, म्हणजे जास्त आहे त्याचा कमी झाला पाहिजे. कार्तिकी, किती झाले मोज बाळा आता तूच.
1, 2.
2 आणि हा तर अर्धाच राहिला आहे की नाही, इनकम्प्लीट राहिला. आपल्याला सगळ्या स्टिकचा मिळून काय बनवायचं आहे? एकच. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. समृद्धी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता समृद्धीला जमतंय का आपण. ओके समृद्धी, फर्स्ट चान्स हा.
Second chance. लक्षात घ्या, आपल्याला जास्त नाही, कमी करायचे आहेत. ओके, समृद्धीने तर आता खूप सारे बनवलेले दिसतात ते त्रिकोण, आहे की नाही? नाही की नाही? तर छोटे छोटे झालेत. 1, इकडे नाही बनला, 2, 3, आहे की नाही? 3 त्रिकोण दिसतात ते. आणि हा एक 4, आणि हा जर मोठा पकडला तर 5. आपल्याला समृद्धी कमी बनवायचे, कमी, एकच. किती बनवायचं आहे?
एक.
बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता सरस्वतीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा Saraswati, second chance and last chance. Saraswati, घर बनवायचं नव्हतं आपल्याला, आहे की नाही? घर झाले बरोबर. बरं, किती बनवलेत मोज बरं आता त्रिकोण?
1, 2, 3.
हां, हा त्रिकोण नाही, हा काय झालाय?
चौकोन.
चौकोन आहे की नाही? तो पण थोडासा हल्लाय.
2, 2.
ठीक आहे, चला, दोनच त्रिकोण तयार झालेत. आपल्याला किती पाहिजे होते?
3, 2, 1.
किती? एकच. सगळ्या स्टिक मिळून एकच. बट वेल ट्राय हा, पुन्हा आहे तसं ठेव. सुंदरम बेटा रेडी?
हो.
Okay, start. Okay, first chance हा Sundaram, second and one more chance. Okay, काय बनवले सुंदरमने बघा, त्रिकोण अधिक त्रिकोण बनले का याचे?
नाही.
सुंदरम, एकच बनवायचं आहे आपल्याला सगळ्यांचा मिळून.
टीचर, हे सगळं आहे ना.
त्यांनी काय बनवलंय? त्रिकोण अधिक त्रिकोण, आणि एक स्टिक तर तशीच राहिली. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव.
टीचर.
हा आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, first chance हा Aryan, second chance and last chance. Okay, आर्यननी बघा आता किती बनवलेत. इकडे 1, थोडंसं हल्ली स्टिक पण चला ठीक आहे, 2, 2, मोठा एक, 3, इकडं एक, 4, 5, 6. आर्यन, आपल्याला जास्तीत जास्त नाही, कमीत कमी बनवायचे आहेत.
टीचर, हे सगळे कमी करा.
किती बनवायला सांगितलं ते मी?
एक, एक.
एकच. ठीक आहे, पण तू चांगला प्रयत्न केलास हा. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. First chance, second chance and last chance. हा, थर्ड चान्स. बघ बरं कुठे ठेव. लास्ट चान्स आहे हा किरण कुमारीचा. ओके किरण, किती झाले त्रिकोण बघ बरं?
2.
दोन झाले, पण आपल्याला किती हवेत किरण?
1.
एकच. पण चांगला प्रयत्न केला हा किरण तू. ओके गुड, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. आदित्य बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. First chance, second chance and last chance.
ओके, कुठे ठेवायची ती स्टिक? आता बघ किती झाले त्रिकोण.
1, 2, 3.
हा त्रिकोण नाही आहे बघा, हा एक आणि हा दोनच त्रिकोण तयार झालेत. हा थोडासा चौकोन वाटतोय, थोडंसं ही स्टिक खाल्ली आहे तरी पण ठीक आहे. झाले का? किती पाहिजेत आपल्याला? एकच. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. प्रणव बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया प्रणवला जमते का एकच त्रिकोण बनवायला. तीन त्रिकोणाचे एकच त्रिकोण बनवायचा आहे. हा, तीन चान्स आहेत. फर्स्ट चान्स झालेला आहे प्रणवचा, हा आहे second chance and last chance Pranav. Okay Pranav, मोज बरं आता किती झाले तुझे त्रिकोण?
1, 2, 3.
तीन. पण प्रणव आपल्याला किती बनवायचे बेटा? एकच. बट तू चांगला प्रयत्न केला बेटा. पुन्हा आहे तसं ठेव आता. समर्थ बेटा रेडी? Okay, start. Okay, first chance हा समर्थ. ओके, सेकंड चान्स, हां, सेकंड अँड लास्ट चान्स हा समर्थ. ओके, आता बघूया कुठे ठेवतोय तो स्टिक. ओके समर्थ, समर्थनी बघा एक हाऊस बनवलंय आणि एक त्रिकोण बनवलाय आणि एक स्टिक तर तशीच शिल्लक राहिली. समर्थ, आपल्याला सगळ्या स्टिकचा वापर करून काय बनवायचंय? एकच त्रिकोण, है की नाही? बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. शिवराज बेटा, ready for the game? Okay, game कळालाय तुला? काय का सांग.
3 स्टिक हलवून एक त्रिकोण करायचा.
Very good. Okay, start. First chance हा. ओके, सेकंड चान्स, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. थर्ड चान्स. शिवराज, एकही त्रिकोण बनला का बेटा? इथे कुठेच त्रिकोण दिसतोय का? इथे नाही, इथे नाही, इथे नाही, कुठेच त्रिकोण बनलेला नाही. ठीक आहे, पण तू प्रयत्न चांगला केलास हा बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. वीरभद्र बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया आता वीरभद्रला जमतंय का. तुझ्याकडे 3 चान्स आहेत हा वीरभद्र. ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स, सेकंड आणि आणखीन एक लास्ट चान्स.
एक त्रिकोण बनवायचा आहे आपल्याला Veerbhadra, last chance. Okay, stick फक्त त्यांनी साईडला काढून ठेवले का वीरभद्र? आणि तो एक त्रिकोण झालाय बरोबर त्याचा तयार आहे की नाही वीरभद्र? पण हे स्टिक्स राहिले ना सगळे शिल्लक. आपल्याला सगळ्या स्टिक यूज करून काय बनवायचं होतं? एक त्रिकोण. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव. श्रीषा बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, बघूया आता श्रीषाला तरी जमतंय का. Okay, first chance Shrisha. एका वेळेस एकच स्टिक हलवायचे, तू तीन तीन स्टिक हलवते Shrisha. Okay, second chance. Okay, and last chance. तू खूप जवळ आहे उत्तराच्या. ओके, तिने बनवलेलं आहे, फक्त हे थोडंसं जॉईंट करूया आपण, मग बघूया तिचं परफेक्टली बनलेलं आहे की नाही. ओके, बाकीच्या स्टिक्स ठेवल्यात का करेक्ट तिने? ओके श्रीषा, काय तयार झाले सांग?
एक त्रिकोण.
एक त्रिकोण दाखव कसं, कोणता, कुठे?
हे बघा, हे असं त्रिकोण.
Very good, well done Shrisha, congratulations, very good. बघा तिने परफेक्ट एक त्रिकोण तयार केलेला आहे. अगोदर किती त्रिकोण होते श्रीषा?
3.
त्याचे किती बनले?
एक.
एक. कसं काय तुला जमलं श्रीषा सांग?
टीचर, मी म्हणजे अशा इथली पहिली एक स्टिक उचलली आणि मग इथे ठेवली, मग मी असं मग त्रिकोण झालं.
हा ओके, म्हणजे तू इकडची एक उचलली, इकडची एक उचलली, इकडची एक उचलली आणि मध्ये गॅपमध्ये तिने. कॉंग्रॅच्युलेशन्स, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Winner of the game is very good बेटा, वेल डन.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.